बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव जालना मार्गावर स्कॉर्पिओ गाडी पलटल्याने झालेल्या अपघातात चार जण ठार झाले आहेत. या अपघातात सात जण जखमी झाले आहेत. हळदी समारंभासाठी जाणाऱ्या कुटुंबियांवर काळाने घाला घातला. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. खामगाव जालना महामार्गावर भरधाव स्कॉर्पिओ पलटल्याने चार प्रवाशांचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार चिखली तालुक्यातील अंबाशी येथील देशमुख कुटुंबीय जालना येथे हळदीच्या कार्यक्रमाला जात होते. त्यावेळी गाडी पलटल्याने हा अपघात झाला. चालकाने भरधाव कारवरील नियंत्रण गमावल्यामुळे हा अपघात झाला. हा अपघात खामगाव जालना महामार्गावरील दगडवाडी गावाजवळ झाला. देवळगाव मही ते देवळगावच्या दरम्यान हा अपघात झाला. भरधाव गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचे जखमींनी सांगितले. या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला तर एकाचा रुग्णालयात नेत असताना रस्त्यातच मृत्यू झाला. सात जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताबाबत सविस्तर माहिती मिळालेली नाही. प्राथमिक माहितीनुसार देशमुख परिवारातील आठ सदस्य देऊळगाव राजा येथून हळदीच्या समारंभासाठी स्कॉर्पिओ वाहनाने जात होते. दगडवाडी नजीक भरधाव वेगातील वाहन अनियंत्रित झाल्याने रस्त्याकडेला पलटले. यामुळे वाहन रस्त्याखाली गेले. यातील तिघे जण जागीच ठार झाले तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. यातील एकाची प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्याला जालना येथे तातडीने उपचारासाठी हलविण्यात आले. त्याचा रस्त्यातच मृत्यू झाला.